उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम आहे. राज्यात मात्र ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ होऊन थंडी कमी झाली आहे. पुढील काही दिवस किमान तापमान काहीसं अधिक राहू शकतं असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उत्तर भारतात थंडी कायम आहे. मध्य प्रदेश, ओडिसा, उत्तर प्रदेश आणि पंजाबमध्ये अनेक भागात थंडीची लाट होती, तर बिहार, हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि उत्तराखंडमध्येही काही भागात थंडीच्या लाटा अनुभवायला मिळाल्या. या राज्यांमध्ये सकाळी दाट धुक्याची चादरही पाहायला मिळतेय. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यात दोन दिवसांपासून ढगाळ हवामान दिसतंय. याचा परिणाम थंडीवर झालाय. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात वाढ दिसून आली. राज्यातील अपवाद वगळता सर्वच ठिकाणी तापमान बारा अंशाच्या पुढे. जळगाव येथे नऊ पूर्णांक एक अंशाची नोंद झाली, तर जेऊर येथे दहा अंश सेल्सिअस तापमान होतं. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तापमानात वाढ झाली आहे. सोलापूर येथे सर्वाधिक एकतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली होती. राज्यात काहीसं ढगाळ हवामान राहत असल्याने पुढील काही दिवस तापमानात चढउतार दिसण्याची शक्यता आहे. किमान तापमान काहीसं अधिक राहू शकतं, मात्र थंडीही जाणवेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.